ठाकरे गट आणि मनसे कामगार सेनेची पत्रकार परिषद होणार आहे. दोन्ही पक्षाची आज एकत्रित पत्रकार परिषद होईल. श्रमरक्षा भवनामध्ये परिषदेचं आयोजन करण्यात आले. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या कामगार सेनेची आज एकत्रित पत्रकार परिषद होणार आहे. भारतीय कामगार सेना अध्यक्ष अरविंद सावंत आणि हवाई कर्मचारी सेना अध्यक्ष संतोष धुरी पत्रकार परिषद घेतील. मनसेचे नेते नितीन सरदेसाई देखील उपस्थित राहतील. इंडिगो एअरलाइन्स कर्मचाऱ्यांसंदर्भात भाजपच्या कामगार युनियननं केलेला खोटारडेपणा उघड करण्यासाठी ही पत्रकार परिषद असणार आहे. त्यामुळे एकत्रितरित्या ही पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. दुपारी साधारणतः 12:30 वाजता या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, भाजपाच्या विरोधात मनसे आणि ठाकरे गटाची आज एकत्रित पत्रकार परिषद असेल. काय नेमक्या या पत्रकार परिषदेमध्ये आजचे मुद्दे मांडण्यात येणार आहेत?
तेजस, आपण पाहिलं असेल की काही दिवसापूर्वी येथे ठाकरे गटाची सेना, भारतीय कामगार सेना आणि मनसेची हवाई कर्मचारी सेना यांनी दोघांनी ते चुनाभट्टी येथे श्रम कामगार भवन आहे त्या कार्यालयाबाहेर जे ते आंदोलन केलं होतं. इंडिगो कंपनी अंतर्गत येणाऱ्या एजाईल कंपनीच्या विरोधात हे आंदोलन होतं आणि कर्मचाऱ्यांची वेतन वाढ होती, त्या संदर्भात हा विषय होता. आणि आज जे ती ठाकरेंची सेना आणि जे म्हणजे दोन्ही ठाकरेंची सेना, एकतर उद्धव ठाकरेंची भारतीय कामगार सेना आणि दुसरी राज ठाकरेंची हवाई कामगार सेना मनसेची, हे दोघंही जे ते संयुक्त पत्रकार परिषद घेणार आहेत. कारण त्याचं असं आहे की भाजपची जी कर्मचारी सेना आहे त्याबाबत ते काही खोटारडेपणा आहे तो या संयुक्त पत्रकार परिषदेतून उघड करणार आहेत. चुनाभट्टी येथील श्रम कामगार भवन आहे या ठिकाणी ही दुपारी 12:30 वाजता बैठक जी आहे ती पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेला जे आहेत ते भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष अरविंद सावंत आणि जे आहे ते मनसेच्या हवाई कर्मचारी सेनेचे अध्यक्ष संतोष धुरी, त्याचबरोबर मनसेचे नितीन सरदेसाई या ज्या संयुक्त पत्रकार परिषदेत उपस्थित असणार आहेत.
अगदी महेंद्र, आपण पाहतोय दोघांची देखील पत्रकार परिषद एकत्र असेल, मात्र या पत्रकार परिषदेला आज कोण कोण उपस्थित राहणार आहेत आणि ठाकरे आणि मनसेंच्या युती संदर्भात जे काही बोललं जाते, जी चर्चा सध्या सुरू आहे, त्यामध्ये या पत्रकार परिषदेचं किती महत्त्व असणार आहे येणाऱ्या काळामध्ये?
नक्कीच तेजस, आपण पाहिलं तर बऱ्याच दिवसापासून या चर्चा चालू आहेत. या दोन्ही सेना आता म्हणजे MUMBAI च्या मराठी माणसांसाठी एकत्र येणार आहेत, कारण जे कर्मचारी आहेत ते मराठी कर्मचारी आहेत, त्यांचं जे वेतनवाढ आहे त्या संदर्भात जे ती या लोकांनी आंदोलन केलं होतं. आणि आज भाजपची जी कर्मचारी सेना आहे त्यांच्याबद्दल काही खोटारडेपणा आहे तो या पत्रकार परिषद उघड करणार आहेत. पाहायला गेलं तर नेमकं या पत्रकार परिषदेत काय उघड करणार आहेत, काय खोटारडेपणा आहे तो भाजपच्या कर्मचारी सेनेचा, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर दोन्ही जे आहेत ते हवाई कर्मचारी सेनेचे जे कामगार सेनेचे आणि मनसेच्या हवाई कर्मचारी सेनेचे अध्यक्ष संतोष धुरी आणि अरविंद सावंत, त्याचबरोबर मनसेचे नितीन सरदेसाई हे या बैठकीत या जे पत्रकार परिषद असणार आहेत. दरम्यान या पत्रकार परिषदेव्यतिरिक्त दुसरी चर्चा काय होईल हे पाहणंच महत्त्वाचं असणार आहे. पण ही संयुक्त पत्रकार परिषद जी आहे ती या पत्रकार परिषदेत नेमकं भाजपचा खोटारडेपणा कसा पद्धतीने उघड करणार हे पाहणं.
अगदी अगदी, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष असेल या पत्रकार परिषदेकडे आणि कोणते मुद्दे भाजपच्या खोडून काढले जातील हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.